सुशांत भिसे यांच्या दिवंगत पत्नी ज्या ठिकाणी प्रसूत झाल्या त्या सूर्य हॉस्पिटलमध्ये मी आहे आणि आपण अ, बघतो की ह्याच डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले. अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की अ, सुशांतच्या दोन्ही बाळांची तब्येत कशी आहे आणि नक्की अ, अ, जेव्हा ते अ, त्यांच्या पत्नीला इथे घेऊन आले होते त्यावेळेस त्यांची अ, काय अवस्था होती. अ, एकंदरीत जर बघितलं तर अ, हे सगळं प्रकरण आता अ, समोर येत आहे, परंतु सुशांत जेव्हा त्यांच्या पत्नीला घेऊन इकडे आला अ, त्यावेळेस त्यांची कंडिशन काय होती आणि आपण कसे उपचार केले?
ते इथे ज्यावेळी आले तर अ, आमच्याकडे त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू झाले. त्यांचा बी पी वाढलेला होता, तो मॅनेज करण्याकडे पहिलं डॉक्टरांनी लक्ष दिलं. पेशंटला सेटल केल्यानंतर मग सिझेरियनचा डिसिजन घेण्यात आला आणि सिझेरियन नंतर अ, बा बाळं ही प्रीटर्म असल्यामुळे ती एन I C यूमध्ये आहेत आणि बाळांची प्रकृती आता व्यवस्थित आहे.
अर्थातच अ, क्या वेट रहेगा उनका और क्या अ, स्थिति है दोनों बच्चों की? क्या दोनों लड़कियां हैं?
हाँ, दोनों बच्चे जो हैं दोनों फीमेल बेबीज़ हैं. अ, एक बेबी का weight around six hundred forty grams है, दूसरे बेबी का weight one point one two grams है. दोनों ही बेबीज स्टेबल हैं, हमारे एन आई सी यू में हैं और ट्वेंटी फोर बार सेवन हमारे सारे सीनियर क्लिनिकल टीम उनको देख रहे हैं.
जब यहाँ पे पेशेंट आया था तो उनकी कंडीशन आपने बताया कि ब्लीडिंग भी हो रही थी.
हाँ. हाँ जी, उनका ब्लड प्रेशर हाई था, ट्वेंटी नाइन वीकर थी उनका अ, अ, उनको हाई ब्लड प्रेशर मैंने बताया वो था उनको, तो इसीलिए हमारी क्लिनिकल टीम ने पहले उनको स्टेबलाइज करने के लिए you know decision लिया और फिर जब उनका स्टेबल हुई उनकी कंडीशन तब हमने उनको सी सेक्शन के लिए लेकर गए.
अर्थातच अ, आपल्या इथे काय नक्की प्रोसिजर आहे? ख खरं तर मोठं अ, तुमचं देखील हे सगळं हॉस्पिटल आहे. ज्यावेळेस त्यांना इकडे आणलं गेलं त्यावेळेस काय अ, तुमची प्रोसिजर आहे भरती करण्यासंदर्भातली?
आमच्याकडे पेशंट पहिला आल्यानंतर त्याला ॲडमिशन किंवा बाकी फॉर्मॅलिटीजमध्ये अडकवला जात नाही. आमच्याकडे पेशंटला तात्काळ मदत दिली जाते. आमचा इमर्जन्सी एरिया आहे, तिकडे आमचं रिसेप्शनसुद्धा त्यांना गाईड करतं. पेशंटला पूर्ण सेटल केल्यानंतर डॉक्युमेंटेशन जे आहे त्या फॉर्मॅलिटीजसाठी नातेवाईकांना मग बोलवलं जातं, पण याच्यामध्ये उपचारांना प्राधान्य दिलं जातं.
अर्थात या पर्टिक्युलर केसमध्ये किती कमी वेळ होता? तसं तर अ, जेव्हा जेव्हा प्रेग्नन्सीची केस असते त्यावेळेस किती तातडीनं अ, तुम्हाला हे द्यावा लागतो त्यांना?
नाही, प्रत्येक नाही, असं अ, म्हणता येणार नाही. प्रत्येक पेशंट हा इमर्जन्सी पेशंट असतो आमच्यासाठी. असं नाही की पेशंटला आम्ही बघून काही गोष्टी ठरवतो. आलेला प्रत्येक पेशंट हा आम्ही पहिला ए आर थ्रू रूट करतो आणि त्याला प्रा प्रायमरी सेटल केल्यानंतरच पुढच्या फॉर्मॅलिटीज चालू होतात. त्याला कुठल्याही प्रकारचं फिनान्शियल बर्डन आधी दिलं जात नाही किंवा इव्हन त्याला फायनान्शियल काउन्सिलिंगसाठी सुद्धा बोलवलं जात नाही. पेशंट फर्स्ट आम्ही ई आरमध्ये नेऊन स्टेबिलाईज करतो, त्यानंतर पुढच्या फॉर्मॅलिटीज चालू होतात.
आपण मग या सगळ्याचे अ, एकंदरीत जर आता बघितलं तर भिसे कुटुंबियावर नक्की एक बर्डन असणार आहे की पुढे काय बिल होणार आहे. अ, या संदर्भात त्यांना आधी कल्पना दिल्या गेली होती का? तुम्ही काय अशी कल्पना दिली किंवा काय बिलिंग आणि या सगळ्याच्या तुम्हाला काय काळजी वाटते की ते मिळेल नाही मिळेल?
आम्ही सध्या तरी त्या बाबतीत काहीच विचार केलेला नाही आणि आम्ही काळजीतही नाही आहोत. आम्ही आत्ता प्राधान्य देतोय की त्या बाळांची प्रकृती व्यवस्थित होऊन ती बाळं घरी जावीत, याकडेच आमचं लक्ष आहे.
अर्थातच तर ही बाजू आहे आणि अ, ही मानवतेच्या दृष्टिकोनातनं आधी उपचार महत्त्वाचे असतात. मग तो पेशंट कुणीही असू देत, त्याच्यावर उपचार करणं ही सगळ्यात पहिले कर्तव्य असते आणि तेच कर्तव्य आम्ही केली अशी भावना पूर्ण केला असं भावना या डॉक्टरांनी व्यक्त केली. Suraj Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat.